नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे जिल्ह्यात लोणावळा परिसरातील वेहेरगाव कार्ला नावाने प्रसिद्ध असणारा गड आहे. या गडावर एकवीराई आदिशक्ती म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध असे हे देवीचं जागृत स्थान मानलं जातं. आज 1 जानेवारी 2025 नवीन वर्षाची नव्याने सुरुवात करीत शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आई एकविरा देवीचं दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या भगिनी स्त्री आधार केंद्राच्या विश्वस्त जेहलम जोशी उपस्थित होत्या. हे नवीन वर्ष महाराष्ट्रासह देशाला सुख समाधानाचे, शेतकऱ्यांना न्याय देणारे असावे, त्यासोबतच सर्वांना आरोग्य, सौख्य, यश आणि विजयलक्ष्मी प्राप्त व्हावी अशी प्रार्थना यावेळी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी एकविरा देवीच्या चरणी केली आहे. त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे नेत्रदीपक यश महायुतीला मिळालं त्याबद्दल एकविरा मातेचं त्यांनी नवस फेडलाय आणि श्रीफळ आणि प्रसाद देऊन त्या नवसाची पूर्तता केली आहे. तसेच डोंगरावरील देवी माता आणि पायथा मंदिर या दोन्ही देवी आईंना साडी ओटींचा नैवेद्य देखील डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अर्पण केला आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.